मौजे निळा येथे मातोश्री पांदण रस्त्याचे भूमिपूजन संपन्न. पूर्णा तालुक्यातील मौजे निळा येथे मातोश्री पांदण रस्ता या योजनेतून रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आज दिनांक 15 मे रोजी ज्येष्ठ नागरिक बालासाहेब सूर्यवंशी यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी सरपंच प्रतिभा रमेशराव सूर्यवंशी, उपसरपंच मंचक सूर्यवंशी, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ धोत्रे, रमेश अप्पा कापसे, रावण अडबाग, रामपुरी गोविंद सूर्यवंशी, दीपक मासे, मारुती सूर्यवंशी, सुशील सूर्यवंशी, नारायणराव सूर्यवंशी, चेअरमन शिवाजीराव सूर्यवंशी, विठ्ठल सुके, अमोल सूर्यवंशी, आत्माराम भोसले, व्यंकटी सूर्यवंशी, जगन्नाथ सूर्यवंशी, लक्ष्मण सूर्यवंशी, प्रसादराव सूर्यवंशी, भास्करराव सूर्यवंशी, सरपंच प्रतिनिधी रमेशराव सूर्यवंशी सह निळा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र समाचार न्यूजचे प्रतिनिधी सुशील गायकवाड यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
निळा या गावामध्ये मातोश्री पांदन रस्त्याच्या भूमिपूजनानिमित्त आमच्या गावातले ज्येष्ठ नागरिक बालासाहेबराव भाऊराव सूर्यवंशी यांच्या हस्ते मातोश्री पांदन रस्त्याच्या आज कामाचे नारळ फुटले. त्याप्रसंगी गावातील आमचे सर्व उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व गावकरी मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाला उपस्थित राहून जे गावातल्या लोकाला जे आनंद झाला शेतकऱ्याला, किंवा 20 वर्षापासून हे निळा गाव एक पुनर्वसन आहे आणि पुनर्वसन ह्या जुन्या गावापासून नवीन गाव 4 किलोमीटर आहे आणि 4 किलोमीटर यायचं जर म्हणलं तर 1 तास गावापासून शेतापर्यंत जायला 1 तास लागायचा, कारण की रस्त्याची सुविधा नव्हती. आज आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आमच्या गावामध्ये आम्हाला 6 पांदन रस्त्याची मंजुरी दिली. 6 पांदन रस्ते दिले, त्याच्यातले 2 खोदकाम झालेले आहेत आणि 3 रस्त्याचं काम आम्हाला ह्या एक महिन्यामध्ये पूर्ण करायचे आहे. असं एक आमचं उद्दिष्ट ठेवले ग्रामपंचायतनं की गावामध्ये कुठलाच आणि कोणताच एकही रस्ता असा शिल्लक राहिला नाही पाहिजे. कारण आम्ही 20 वर्षापासून आम्ही एक शेतकरीच आहेत, आम्हाला शेतकऱ्याची जाण आहे आणि आमचं पण शेती प्रत्येक रस्त्यावर शेती आहे. कारण एकदा जर ऊसा आमचा सर पूर्ण बागायती असल्यामुळे आम्हाला ऊसाचं पीक जास्त आहे आमच्या गावामध्ये आणि आमच्या ऊसाला आम्ही जरी नव्या महिन्यात लावला तर आमचा ऊस 11-12 महिन्यामध्ये जायचा, कारण की रस्त्याची सुविधा नव्हती. आम्ही रस्ता केला, आम्हाला एकदा घनदाट मामानं रस्ता करून दिला, एकदा मारोतराव मामा पैलवानानं रस्ता करून दिला आणि आता हे तिसरी बार रस्त्याचं काम आहे मातोश्री योजनेमधून आम्ही पूर्ण करत आहोत. कारण खोदकामच झालं आतापर्यंत.
खोदकाम झाल्यामुळं पावसाळ्यामध्ये काळीची जमीन आहे आमची, आम्हाला जायला यायला काय दुसरा मार्ग नव्हता. आमची जरी 9व्या महिन्यात ऊस लावले तर 12व्या महिन्यामध्ये ऊस जात होते. हे आमच्या एक ग्रामपंचायतनं असं ठरवलं, बाकीचे कामं कमी रमी होतील, आधी शेतरस्ते, रस्ता जर मजबूत झाला तर शेतकरी मजबूत होईल, शेतकरी जर मजबूत झाला तर गाव सुशिक्षित होईल आणि रस्त्यामुळं टाईमसुद्धा बचेल. कारण ते उद्देश धरून आम्ही आमच्या सर्व ग्रामपंचायत आणि आमचे जे सगळे पूर्ण सहकारी आहेत आणि त्यातल्या त्यात आमच्या गावचा पूर्ण गावचा पाठिंबा आहे की रस्त्याचा जे विषय आहे हे आज पूर्ण 100% लोकांना आनंद झाला आहे. बाबा हे रस्ता 20 वर्षापासून यानं कोण्या सरपंचाचे आपल्याला काही विरोध करायचा नाही, मात्र 20 वर्षापासून जे काम रखलं होतं, आज इथं नळ्या नव्हत्या ह्या बाजूला, इथं 2 वर्ष मोटरसायकलसुद्धा जात नव्हते. तर आज गावामध्ये मातोश्री रस्त्याचं काम आहे, त्याच्यावर 4 फूट आहेत. हे खाली आता आपण हे टाकलेलं आहे 80 mm आहे, 80 mm म्हणून नाही, इस्टिमेटमध्ये फक्त 12 फूट आहे. मात्र गाव आमचं आहे आणि मी गावातलं आहे ना, आम्हाला सगळ्या पूर्ण टीमला निवडून दिल्याबद्दल आम्ही 14 फुटाचा रस्ता करावा. कारण की बा आपलंच गाव आहे, आपल्या गावाला जर रस्ता झाला तर लोक उद्या ऊस लावतील, अजून काय कामं होतील. त्या इस्टिमेटप्रमाणे न करता आम्हाला कुठलं बी काय इस्टिमेटचं ह्याचं नसतं, आम्ही जास्त काम करावं की कारण आम्हाला गावामध्ये विकास करायचा आहे आणि विकासाची गंगा अजून येणाऱ्या आता काळामध्ये भरपूर विकास होणार आहे आणि त्या विकासाच्या माध्यमातून गाव सुधारायचं काम आम्ही करणार आहोत. आम्हाला काय राजकारणाचं हे काय राजकारण म्हणून करायचं नाही, कोणाला विरोध करायचा नाही. सरपंच झाले असतील, कोणी होणारे सगळे झाले, ज्याला द्यायचे त्याला दिलं लोकांना निवडून. कुठं समजा स्कीम नसेल त्यावेळेस असेल हे माहीत नाही, मात्र जे आमच्या काळामध्ये आम्हाला सगळ्या गावकऱ्यानं आमच्या सर्व ग्रामपंचायत टीमनं सहकार्य केलं आणि त्यामधून आमचे 6 रस्ते, आमचे एक चुलत भाऊ आहेत संतोषराव सूर्यवंशी, यांनी 2 रस्ते तिकून मंजूर करून आणलेत मातोश्रीमधून, त्यांचं पण रस्त्याचं काम चालू आहे. आणि आमचे 4 रस्ते आहेत, असे मिळून गावामध्ये 6 रस्ते आहेत. आणि नवीन गावामध्ये अंतर्गत रस्ता एक 1.5 किलोमीटरचा अंतर्गत रस्त्याचं काम आम्ही पूर्ण केलं आहे. 1.5 किलोमीटरचं काम पूर्ण केलं आहे. आणि हे पण काम तुम्ही बघायला टँकर चालू आहे, दबाई चालू आहे आणि होणारा एक थर झाल्याच्या नंतर त्याच्यावर मुरुम पडणार आहे, मुरुमाच्या नंतर एक 40 mm पडणार आहे, त्याच्यावर दबाई करून पुन्हा मुरुम पडणार आहे. की कुठल्याही किती जरी पाऊस आला कोणत्याच शेतकऱ्यांना म्हणून नाही की माझं टिप्पर फसलं, माझं ट्रॅक्टर फसलं, हे पूर्ण अडचणी, पूर्ण गावाच्या अडचणी आम्ही पूर्ण सॉल्व्ह करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. गुटे साहेबाच्या आशीर्वादामुळे गुटे साहेबांना सांगितले तुम्ही मजबूतीकरण कर, मी तुला डांबरीकरण करून देतो.
त्याच्या माध्यमातून आम्ही साहेबाच्या मागं राहणार आहात आणि साहेबांना सांगितलं आहे, रमेश तू काम करीत राह, काम जर केलं तर तुला मी येणाऱ्या काळामध्ये 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, मी तुला मजबूतीकरणाचं काम करून देतो. तू इतके रोड करशील मजबूत, तितकं मजबूतीकरण डांबरीकरणाचं काम मी करून देतो. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि तेवढंच नाही, तारकसून येणारा रस्तासुद्धा गुट्टे साहेबानं
जे निळा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी मातोश्री पांदन रस्ता हा गेल्या 20 वर्षापासून शेतकऱ्याला अनेक अडचणी असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला बागायती पिकापासून वंचित राहावं लागत होतं. ह्या ठिकाणी जर नवीन यावर्षी जर निवड झाली असली आमचे सरपंच, यावर्षी त्यांनी हा प्रश्न शेतकऱ्याचा मार्गी लावला. आणि सरपंचाचं वागणं असं आहे, जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. एक तुकाराम महाराजाची एक अभंग आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले देवते त्याची ओळखावा साधू, असं काहीतरी अभंग आहे. ईश्वर सेवा हीच मानव सेवा ह्या भावनेनं हे काम या ठिकाणी झालेलं आहे.
लक्ष्मण.
तरी या गावातील संपूर्ण शेतकरी एक आनंदाची बाब म्हणून एक बागायती पिकापासून जे ऊस असेल, अनेक पिकापासून जे वंचित राहत होते, ह्या रस्त्यामुळे रखडलेला प्रश्न हा मार्गी लागलेला आहे. आणि हे काम झाल्याबद्दल सरपंचाचे संपूर्ण गावाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
20 वर्ष.
अडचणी म्हणजे आमच्या गावामध्ये 20 वर्षापासून नाही, जशी ग्रामपंचायतची स्थापना झाली त्यावेळेसपासूनच आमच्या गावाचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नव्हता. शेतकऱ्याच्या अडचणी कोणते, मालाचा प्रश्न असेल किंवा ऊसाचा असेल, अनेक असे प्रश्न होते की या रस्त्यापासून हे होते होते. आता हे मार्गी लागले आहे काम. अनेक दिवसापासून रखडलेलं काम हे आता मार्गी लागल्यामुळं शेतकऱ्याच्या समस्या सुटलेल्या आहेत. तरी शेतकऱ्याचे ऊसा असोत किंवा इतर मालाचे कोणतेही प्रकार असोत, आवक जावक करण्यासाठी रस्ता सुरळीत झालेला आहे.